हाय ताईंनो, नमस्कार. तर माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे ताईंनो. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आलेले नाही आहेत, त्याबद्दल सॉरी, कारण काहीतरी कारण होतं. गावी गेले होते, अचानकच गावी गेले होते आणि म्हणजे ब्लाऊज शिवता शिवताच अचानक फोन आल्याच्यानंतर गावी गेले होते, कारण माझे काका ऑफ झाले. काका म्हणजे माझे चुलते ऑफ झाले, त्याच्यामुळं गेले होते गावी. तर मी एजो एजोकना आपल्या कस्टमर ताई वाट बघत बसले होत्या. मी आता ज्येष्ठ आले, म्हणजे सकाळी आले. तर मी आले आल्यास त्यांना समजले मी आले म्हणून. तर माझ्याकडे बघा साडी आणि एक टॉप माझ्याकडे शिवण्याचा म्हणजे ब्लाऊज शिवण्यासाठी घेऊन आल्यात ते. आणि पहिल्याच्या तर खूपच सारे पडल्यात. मी दाखवते तुम्हाला बॅक साईडचा कॅमेरा करून. आणि दुःख दुःख तर सगळ्याच्याच मागे असते ताईंनो. तर मला आज दहा म्हणजे किती आठ दहा दिवस झालं मी गावी गेले होते, कारण दहावा बारावा झाल्याशिवाय तर येता येत नाही ना. मग त्याच्यासाठी मग मी दहा बारा दिवस गावीच थांबले. गावी थांबले तर मी आज आलेली आहे. आता पाऊस पण खूप पडतोय, पावसाचं तर काही विचारूच नका. आणि गा गावाला गेल्याच्यानंतर एकदम म्हणजे अवतारच आपला बदलून जात असतो, एकदम काळं झाले सगळं चेहरा वगैरे. तर काय करणार, सुख सुख दुःख सगळ्याच्या मागं आहे ताईंनो. काय करायचं. माझे छोटे काका होते, म्हणजे म्हणजे छोटे चुलते होते, तर ते ऑफ झाले अचानक मध्येच. मला पण एवढं समजलं नाही की असं होईल म्हणून. तर ते ऑफ झाले, त्याच्यासाठी मी अचानक मधीच गेले गावाला. तर ते जोकना हे बघा, मी आले आल्या माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी आलेले आहेत. तर मी दाखवते तुम्हाला बॅक साईडचा कॅमेरा करून. आणि मी इकडं थोडंसं ना अंधारात बसले, कारण झोपले होते ना, झोपले होते थोडंफार. मग आता ते आल ताई आल्याच्या नंतर मी उठून बसले. म्हणलं चला थोडंफार ताईंसोबत आपण शेअर करूया म्हणून थोडासा मी शूट व्हिडिओ घेतला, कारण एवढा दिवस व्हिडिओ वगैरे काही शूट केलेलं नाही आहे. अचानक झालं हे सगळं, खूप वाईट झालं, असं काय सांगायला नको. असो ताईंनो, काय करायचं आता. तर मी दाखवते ताईंनो तुम्हाला. हे बघा साडी आहे, हे काही साडी खूप छान आहे. म्हणजे जे माझी माझ्याकडं पण आहे अशी साडी, तर त्यांनी पण घेतलेली आहे. आणि ह्याच ह्याच्या हाच ब्लाऊज आपणला शिवायचं आहे, त्यांना अर्जंट द्यायचं आहे. म्हणजे आज सोम म्हणजे उद्या पर म्हणजे परवा परवा त्यांना द्यायचा हा ब्लाऊज शिवून. आणि हे टॉप आहे तिच्या मुलीचा, त्यांच्या मुलीचा, की त्याला ह्याला अल्टर करायचं आहे. हे बघा पिशवी पण इथंच आहे अजून. आणि अल्टर करायचं आहे त्यां ते त्यांच्या मुलीचा टॉप आणि एक साडी. त्यांचे खूप अजून आहेत दोन तीन साडी, तर वरती बघू शकताय ताईंनो. इथं वरती आहे म्हणजे ज जसंच्या तसंच मी ठेवून गेले होते, तर तसं सगळं मी शिवायचं आहे खूप सारं. आणि मी गावाकून गावावरनं आल्या आल्याच्यानंतर लगेचच माझ्याकडं हा ब्लाउ ब्लाऊज आणि हा टोप आलेला आहे. तर आता बघूया, दसऱ्याचं पण काम आहे खूप, आता दसरा पण काढायचा आहे. पाऊस तर खूपच लागलेला आहे. बघूया आता पाऊस जर थांबला तर मग मला पटापट शिलाई पण करायला लागेल आणि दसऱ्याचं साफसफाई पण काढायला लागेल ताईंनो. तर वरती पण ताईंनो बघू शकता खूप सारं शिवायचं आहे. ते त्या ह्या ह्या ताईंचं पण त्याच्यामध्ये दोन तीन साड्या आहेत, दोन साड्या आहेत त्याच्यामध्ये शिवायच्या. आणि आता परत आता अजून आणून दिले तर शिवायचे ताईंना. माझं ब्लाऊज आता एवढे सगळे मला पटापट शिवायचं पण आहे आणि दसऱ्याची साफसफाई पण काढायची आहे. तर बघूया आता जसं शक्य होईल ना तसं मी क करणार आहे सगळं मॅनेज. बघूत आता जसं शिव शिवायला शक्य होईल तसं शिवणार आहे. कारण हे सगळं ना जिथल्या तिथंच मी टाकून गेले होते आणि गेल्याच्यानंतर मला असं वाटलं की मी लगेच येईल वाटलं, पण लगेच येणं मला काही शक्य झालं नाही, मग थांबले. आणि कसं आहे माहीत, येणे येणं शक्य झाले नाही ताईंनो, तर म्हणून मी थांबले थोडंफार गावीच आणि आज आले. तर ताईंनो इथंच व्हिडिओ एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असंच सपोर्ट करा. ज्यांनी कोणी ताई चॅनलवरती आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.